आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरेश पाटील, माजी सभापती, रायगड जिल्हा परिषद. बेलोशी जिल्हा परिषद मतदारसंघातून माजी सरपंच सुधीर चेरकर नशीब आजमावणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि नेते मंडळी मोर्चे बांधणीत व्यस्त झालेत. समाजकारण आणि राजकारणात अग्रेसर असलेले कार्यकर्ते जिल्हा परिषद निवडणूक लढवून नशीब आजमावू पाहत आहेत. अलिबाग तालुक्यातील वरंडेचे माजी सरपंच सुधीर चेरकर यांच्या नावाला जनतेतून उत्स्फूर्त पाठिंबा आणि पसंती मिळते. सुधीर चेरकर यांनी बेलोशी जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवावी, जनता त्यांना बहुमताने निवडून देईल असे वातावरण निर्माण झाल्याचे पाहावयास मिळत आहे. सुधीर चेरकर जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यास वरिष्ठ नेते मला संधी देतील आणि जिंकून येऊन जनतेचा सेवक म्हणून मला यापुढेही जनहिताची कामे अधिक जोमाने करता येतील असा विश्वास चेरकर यांनी व्यक्त केला आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.